जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला बालकल्याण मंत्री नामदार आदिती तटकरे तसेच महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी जिल्हा तालुका दापोली येथे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गौरवगाथा सन्मानाची स्त्री शक्तीची या निमित्ताने समाजातील सर्व स्तरातील महिला वर्गांचे त्यांच्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन दापोली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी यांच्या वतीने सन्मानपत्र देऊन त्या सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानाच्या निमित्ताने रत्नागिरी महिला जिल्हाध्यक्षा साधना बोत्रे, प्रदेश सरचिटणीस रमा बेलोसे, तालुका अध्यक्षा विनीता शिगवण, प्रीती जैन, प्रिया पवार, शीतल आंबेकर, भाग्यश्री फणसाळकर, वैदेही महाडिक आदी पदाधिकारी उपस्थित होत्या.